मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज आपल्याला सूरजचा डान्स बघायला मिळणार आहे. कारण इथे रितेशनी स्वतः विचारले आहे की घरात असं कोण आहे जो दिसायला तर शांत आहे पण जो डान्स करायला गेला की तो काहीही करू शकतो. आणि इथे नाव घेतलं आहे सूरजचं आणि धनंजयनी त्यांना ओढत खेचलं आहे आणि इथे डान्स करायला लावला आहे. तर इथे जो सूरज आणि धनंजय यांच्यातला जो डान्स झाला आहे तोही खूपच मजेशीर झाला आहे आणि हे सगळं आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणारच. त्याचबरोबर बाकी लोकांनाही किती मजा आली आहे तेही बघायला मिळेल आणि त्यानंतर रितेश यांचं काय मत आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. त्यांनी अखेर किती एन्जॉय केला आहे सूरजचा डान्स हे सुद्धा आपण बघूच आणि त्याचबरोबर आपल्यालाही बघायला मिळेल की सूरजनी डान्स कसा केला आहे आणि नेमकं काय झालं होतं हे सगळं आजच्या एपिसोडमध्ये कळेलच. आणि असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा. त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.